shiroli एमआयडीसी पहिला फाटा येथे महामार्गालगत कचरा कोंडाळ्यात महिलेचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह सापडला. महिलेच्या अंगावरील जखमेवरून महिलेचा मृत्यू हा संशयास्पद वाटत असून shiroli पोलीस ठाण्यात महिलेचा मृत्यू आकस्मिक असा नोंदवण्यात आला आहे. मृत महिलेचे नाव मुक्ता मारुती गोरे, वय पासष्ट, shiroli हायस्कूल शेजारी, मूळ गाव पुणे आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी दहाच्या सुमारास उघडकीस आली. अधिक माहिती अशी, shiroli एमआयडीसी पहिला फाटा येथे महामार्गालगत सेवामार्गावर महिंद्रा शोरूम शेजारी असलेल्या कचरा कोंडाळ्यात एका महिलेचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना समजली. shiroli पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश गायकवाड यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली. श्वानपथकास पाचारण करत इतर गोष्टींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वान तिथेच घुटमळले. यानंतर मृतदेह उत्तरे तपासणीसाठी सीपीआर रुग्णालयात पाठवून दिला. उत्तरीय तपासणीचा अहवाल राखून ठेवण्यात आला असून shiroli पोलिसांनी या महिलेचा आकस्मिक मृत्यू झाल्याची नोंद केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.